संतोष देशमुखांच्या अमानुष मारहाणीचे फोटो समोर आल्यानंतर या प्रकरणात रोज नवनवीन माहिती यायला लागली आहे. कृष्णा आंधळेनं मोक्कारपंथी व्हॉट्सअप ग्रुपवर केलेले व्हिडिओ कॉल हा या प्रकरणातला सगळ्यात मोठा डिजिटल पुरावा असल्याचं सांगितलं जात आहे. एकीकडं सीआयडीकडून हे सगळे पुरावे गोळा केले जात असतानाच वाल्मिक कराडचा पाय आणखी खोलात जात असल्याचं पाहायला मिळत आहे. या प्रकरणात 5 जणांनी दिलेल्या साक्षी या सगळ्यात महत्त्वाच्या ठरल्या असून या साक्षींमुळेच वाल्मिक कराड संतोष देशमुख हत्या प्रकरणात एक नंबरचा आरोपी झाल्याचं सांगितलं जात आहे. या पाचही साक्षीदारांनी दिलेल्या साक्षी आता समोर आल्यात. या साक्षींच्या माध्यमातून walmik karad आणि त्याच्या टोळीची दहशत नेमकी कशी होती याची माहितीही समोर यायला लागली आहे. त्यामुळं या साक्षींमुळं कराड अडकणार असंच बोललं जात आहे. एकीकडं आरोपींविरोधात पुरावे गोळा केले जात असतानाच आता संतोष देशमुखांचा पोस्टमॉर्टम रिपोर्टही समोर आलाय. या रिपोर्टमध्ये देशमुखांच्या शरीरावर असलेल्या जखमांची माहिती देण्यात आली आहे. या रिपोर्टमध्ये देशमुखांना कशी आणि कुठे कुठे मारहाण झाली याचीही माहिती समोर यायला लागली आहे. यासोबतच मारहाण होताना संतोष देशमुख जगण्यासाठी किती तडफडत होते याबद्दलही देशमुखांची मुलगी वैभवी देशमुखनं माध्यमांना माहिती दिली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात समोर आलेल्या 5 साक्षींमध्ये साक्षीदारांनी नक्की काय सांगितलंय आणि देशमुखांच्या PM रिपोर्टवरून नक्की काय समोर येत आहे, संतोष देशमुखांचे शेवटचे शब्द काय होते त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सगळ्यात आधी संतोष देशमुखांच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये नक्की काय सांगण्यात आलंय त्याची माहिती घेऊयात. संतोष देशमुखांना झालेल्या मारहाणीचे फोटो व्हायरल झाल्यानंतर त्यांची किती अमानुषपणे हत्या झाली हे सगळ्यांसमोर आलंच होतं. तसंच याआधीही देशमुखांच्या शरीरावरच्या जखमांचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. मोठ्या प्रमाणावर झालेल्या रक्तस्रावामुळे देशमुखांची हत्या झाली असंही त्यावेळी सांगण्यात आलं होतं. पण आता संतोष देशमुखांचा संपूर्ण पोस्टमॉर्टम रिपोर्ट माध्यमांमध्ये आलाय. या रिपोर्टमध्ये देशमुखांना कशी मारहाण झाली याचा सगळा तपशील देण्यात आलाय. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये असलेल्या माहितीनुसार मारहाणीत देशमुखांचं शरीर काळं निळं पडलं होतं. त्यांच्या डोळ्याखालीही काळे व्रण असल्याचं पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये नमूद करण्यात आलंय. इतकंच नाही तर नाकातून रक्त येईपर्यंत देशमुखांना मारहाण करण्यात आली होती. त्यांच्या नाकातून रक्त बाहेर येऊन ते सुकलं होतं. देशमुखांचं कपाळ, हनुवटी आणि दोन्ही गालांवर गंभीर जखमा आहेत. तसंच छातीवर उजव्या आणि डाव्या बाजूला जखमा असून बेदम मारहाणीमुळं त्यांच्या बरगड्याही तुटल्याचं रिपोर्टमध्ये सांगण्यात आलंय. देशमुखांच्या पोटावर, दंडावर तसंच कोपर, मनगट, हाताची मूठ, मधलं बोट, डावा खांदा, मांडी, गुडघे आणि पोटऱ्यांवर मारहाणीमुळं असंख्य जखमा झाल्यात. तसंच क्रूरपणे केलेल्या मारहाणीत संतोष देशमुखांची पाठ पूर्णपणे काळी निळी पडल्याची माहिती पोस्टमॉर्टम रिपोर्टमधून देण्यात आली आहे. असंख्य जखमा आणि अतिरक्तस्रावामुळे देशमुखांचा मृत्यू झाल्याचंही PM रिपोर्टमध्ये नमूद करण्यात आलंय.
संतोष देशमुखांना इतकं मारण्यात आलं की त्यांना मारण्यासाठी वापरलेल्या पाईपचेही 15 तुकडे झाल्याची माहिती माध्यमांमध्ये देण्यात आली आहे. त्यामुळं देशमुखांचा हा पोस्टमॉर्टम रिपोर्ट मन सुन्न करणार आहे. ह्यासोबतच बेदम मारहाण होत असतानाही देशमुख जगण्यासाठी गयावया करत होते, ते जगण्यासाठी तडफडत होते असं देशमुखांची मुलगी वैभवी देशमुख हिनं सांगितलंय. माझे वडील शेवटपर्यंत सांगत होते की मला माझ्या मुलामुलींसाठी जगू द्या, मला माझ्या गावाला पुढं न्यायचंय, मला माझ्या गावासाठी जगू द्या, असं ते तळमळीनं सांगत होते. त्यांची तळमळ आमच्यासाठी आणि गावासाठी होती, तरीही ते त्यांना मारतच राहिले असं वैभवीनं माध्यमांशी बोलताना सांगितलं. यावेळी तिला अश्रू अनावर झाल्याचंही पाहायला मिळालं. तसंच आरोपी मारहाण करताना निर्दयीपणे हसतायत हे अत्यंत दुर्दैवी आहे. कोणत्या तरी वरच्या व्यक्तीचा हात असल्याशिवाय एवढं करणं शक्य नाही. म्हणून ज्यांच्या वरदहस्तामुळं हे सगळं केलंय त्याचा शोध पोलीस आणि सरकारनं घ्यावा आणि त्यांनाही सह आरोपी करावं अशीही मागणी वैभवीकडून यावेळी करण्यात आली. एकीकडं देशमुखांच्या मारेकऱ्यांविरोधात सबळ पुरावे गोळा करण्याचं काम CID कडून केलं जात आहे. त्यामुळं देशमुखांच्या मारेकऱ्यांभोवतीचा फास आवळला जातोय. यात आता देशमुख हत्या प्रकरणात मुख्य आरोपी असलेल्या walmik karad विरोधात साक्ष देणाऱ्या 5 गोपनीय साक्षीदारांच्या साक्षीही आता माध्यमांमधून पुढे येत आहेत. या पाचही साक्षी अत्यंत महत्त्वाच्या ठरल्या आहेत. संतोष देशमुख यांच्या हत्येचा कट कसा, कुठे आणि कधी रचण्यात आला, walmik karad, विष्णू चाटे, सुदर्शन घुले यांच्या टोळीची दहशत कशी आहे हे सुद्धा या साक्षीदारांनी दिलेल्या जबाबातून स्पष्ट झालंय. सुरक्षेच्या कारणास्तव या पाचही गोपनीय साक्षीदारांची नावं तपास यंत्रणांकडून गुप्त ठेवण्यात आली आहेत. पण या पाचही साक्षीदारांनी आपल्या जबाबात नक्की काय म्हटलंय ते बघूया. आरोपपत्रात सांगितल्यानुसार 8 डिसेंबर म्हणजेच देशमुखांच्या हत्येच्या आदल्या दिवशी काय घडलं याची माहिती एका साक्षीदारानं दिली आहे. या साक्षीदारानं दिलेल्या जबाबानुसार मी 8 डिसेंबरच्या संध्याकाळी 7-7:30 वाजता अंबाजोगाईहून निघालो आणि केजमध्ये असलेल्या गंगामाऊली कारखाना रोड टाकळी इथे सुदर्शन घुलेला भेटलो. त्यावेळी सुदर्शन घुले मला म्हणाला की विष्णू चाटे यांचा फोन आला होता, त्यांनी आपल्याला नांदूर फाट्यावर असलेल्या तिरंगा हॉटेलमध्ये जेवायला बोलावलंय. त्यावरून मी, सुदर्शन आणि विभीषण चाटे असे नांदूर फाट्यावर तिरंगा हॉटेलमध्ये जेवायला गेलो असं साक्षीदारानं पोलिसांना सांगितलंय. तसंच या भेटीत विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले यांच्यात नक्की काय बोलणं झालं त्याचीही माहिती साक्षीदारानं आपल्या जबाबात दिली आहे. आम्ही कमवायचं आणि तुम्ही वाटोळं करायचं, स्वतःची इज्जत घालवली आणि आमची पण घालवली. तुला प्लॅन बंद करायला पाठवलं होतं, तो तुम्ही बंद केला नाही, उलट हात हलवत परत आलात, अशा शब्दात विष्णू चाटेनं सुदर्शन घुलेला या भेटीत खडसावलं होतं. त्यावेळी सुदर्शन घुलेनं आम्ही कंपनी बंद करायला गेलो होतो, तिथं संतोष देशमुख आला, त्यांना आम्हाला कंपनी बंद करून दिली नाही, मस्साजोगच्या गावातील लोकांनी आम्हाला हाकलून दिलं असं घुलेनं चाटेला सांगितलं. त्यानंतर विष्णू चाटेनं हे काम बंद केलं नाही, खंडणीत संतोष देशमुख आडवा आला तर त्याला कायमचा धडा शिकवा, यामुळं आमच्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर काय परिणाम होतो याचा मेसेज इतरांपर्यंत जाईल असा वाल्मिक अण्णांचा संदेश आहे. त्यामुळं अण्णांच्या सांगण्याप्रमाणे संतोष देशमुखला कायमचा धडा शिकवा असं चाटेनं सुदर्शनला सांगितलं. तेव्हा आता मी कंपनी बंद करायला कोणी अडथळा आणणार नाही असाच बंदोबस्त करून दाखवतो असं सुदर्शन घुलेनं विष्णू चाटेला शब्द दिल्याचं गोपनीय साक्षीदारानं आपल्या जबाबात म्हटलंय. त्यानंतर दुसऱ्या गोपनीय साक्षीदारानं दिलेल्या जबाबानुसार 6 डिसेंबर 2024ला आवादा कंपनीत झालेल्या मारहाणीनंतर संतोष देशमुखांना मी फोन केला होता. त्यावेळी तुम्ही सुदर्शन घुले आणि त्यांच्या साथीदारांविरुद्ध गुन्हा दाखल करा, नाहीतर ते तुम्हाला सोडणार नाहीत असं मी त्यांना सांगितलं होतं. वाल्मिक कराडचे सगळे साथीदार नेहमी खंडणी मागतात. या अगोदर मलाही वाल्मिक कराडनं धमकी दिली होती, खोट्या गुन्ह्यांमध्ये अडकवलं होतं असं सांगून मी देशमुखांना सावध केल्याचं या साक्षीदारानं पोलिसांना सांगितलंय. तिसऱ्या साक्षीदारानं दिलेल्या जबाबानुसार वाल्मिक कराडनं बीड जिल्ह्यात आपलं वर्चस्व राखण्यासाठी अनेक टोळ्या तयार केल्या आहेत. याच टोळ्यांच्या माध्यमातून तो अनेक कंपन्यांकडे खंडणी मागतो. खंडणी नाही दिली तर तो कंपनी बंद करतो. खंडणीसाठी अडथळा ठरेल त्याला मारहाण किंवा अपहरण करून मारहाण करत तो दहशत पसरवतो. दहशतीमुळं वाल्मिक कराडच्या विरोधात कोणीही गुन्हा दाखल करत नाही. पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करायला गेलं तरी तक्रार दाखल करून घेतली जात नाही. वाल्मिक कराडला अटक केल्यानंतर ठिकठिकाणी आंदोलनं झाली. या आंदोलनातले लोक हे त्यांच्याच टोळीतले असल्याची साक्ष या साक्षीदारानं पोलिसांना दिली आहे. तर चौथ्या साक्षीदाराच्या साक्षीमुळं वाल्मिक कराडच्या अडचणी आणखी वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. बापू आंधळे हत्या प्रकरणात वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून विनाकारण मला अडकवण्यात आलं. त्यामुळं तब्बल 90 दिवस बीड जिल्हा कारागृहात कैदी म्हणून मला राहावं लागलं होतं. वाल्मिक कराडची संपूर्ण जिल्ह्यात प्रचंड दहशत असून त्याच्या सांगण्यावरून पोलीस ठाण्यात खोटे गुन्हे दाखल केले जातात. त्याच्या टोळीतल्या लोकांनी गंभीर गुन्हे करूनही त्यांच्यावर गुन्हे दाखल होत नाहीत. वाल्मिकची दहशत असल्यामुळं लोक तक्रार देण्यासाठी पोलीस ठाण्यात जायची हिंमतच करत नाहीत असं या साक्षीदारानं आपल्या जबाबात म्हटलंय. या साक्षीमुळं बापू आंधळे हत्या प्रकरणातही वाल्मिक कराडच्या अडचणी वाढणार का असं आता बोललं जात आहे. 9 महिन्यांपूर्वी मरळवाडीचे सरपंच बापू आंधळे यांची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. या प्रकरणात संशयित आरोपी म्हणून बबन गित्तेचं नाव घेतलं जात आहे. यात वाल्मिक कराड विरोधातही जीवे मारण्याचा प्रयत्न आणि कट रचल्याप्रकरणी गुन्हा नोंदवण्यात आला होता. पण परळी पोलिसांनी तपासात वाल्मिक कराडचा सहभाग नसल्याचं सांगून त्याचं नाव आरोपीतून वगळलं होतं. पण आता याच प्रकरणात आपल्याला कराडनं विनाकारण अडकवण्यात आल्याचं साक्षीदारानं सांगितल्यामुळं या प्रकरणातही वाल्मिक कराडला दोषी करणार का असा प्रश्न आता निर्माण झालाय. संतोष देशमुख हत्या प्रकरणात पाचव्या साक्षीदारानं दिलेल्या साक्षीनुसार आरोपी प्रतीक घुले आणि सुधीर सांगळे हे सुदर्शन घुलेला भाऊ मानत होते. त्याला भावा म्हणून हाक मारायचे. तिघांची गावात आणि परिसरात मोठी दहशत आहे. तिघही वाल्मिक कराडच्या सांगण्यावर खंडणी गोळा करायचं काम करतात अशी साक्ष पाचव्या साक्षीदारानं दिली आहे. या पाचही साक्षी बघितल्या तर यात वाल्मिक कराड खंडणीसाठी त्याच्या टोळीनं निर्माण केलेली दहशत, त्यासाठी पोलिसांना हाताशी धरून दाखल केलेल्या खोट्या केसेस आणि यातून केलेली मारहाण या गोष्टी कॉमन असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळं या 5 साक्षी वाल्मिक कराडला फाशीपर्यंत घेऊन जाणार का असंही आता बोललं जात आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? या 5 गोपनीय साक्षीदारांनी दिलेल्या साक्षींमुळं वाल्मिक कराडला फाशी होणार का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.